Marathi universal.
श्रीकृपा एक्वेरियमच्या माध्यमातून फ्री वॉटर बाऊल वितरण, वॉटर फॉर व्हॉइसलेस व अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचा उपक्रम. दरवर्षीप्रमाणे यंदाही डब्ल्यूएफव्ही अर्थात वॉटर फॉर व्हॉइसलेस या संस्थेच्या माध्यमातून मुक्या प्राणी आणि पक्ष्यांसाठी पाण्याची सोय करण्याकरता मोफत वॉटर बाऊल वितरित करण्यात आले. ऑनलाईन रजिस्टर पद्धतीने प्राणी आणि पक्षी मित्र या वॉटर बाऊल मागणी करतात, त्या अनुषंगाने डब्ल्यूएफव्ही ही संस्था संपूर्ण देशभरात विविध ठिकाणी आपले उपक्रम राबवत असते. खोपोली शहरातील शास्त्रीनगर भागातल्या हेल्प फाउंडेशनच्या कार्यालयात खालापूर तालुका पशुवैद्यकीय अधिकारी विष्णू काळे, श्रीकृपा ॲक्वेरियमचे प्रवीण शेंद्रे, हेल्प फाउंडेशनचे निलेश कुदळे आणि गोरक्षक हनीफ कर्जीकर यांच्या हस्ते बाऊलचे वितरण करण्यात आले. खोपोली शहर, मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग आणि खंडाळा घाटात मोक्याच्या ठिकाणी हे बाऊल ठेवले जाणार असून त्यामध्ये पिण्याचे पाणी भरण्याची व्यवस्था देखील प्राणी आणि पक्षी मित्र दरवर्षीप्रमाणे यंदाही करतील, असा विश्वास पशुवैद्यकीय अधिकारी विष्णू काळे यांनी व्यक्त केला. या पर्यावरणपूरक आणि मानवतावादी दृष्टिकोनातून आयोजित केलेल्या उपक्रमाचे त्यांनी कौतुक केले.